मित्रांनो बा आता हाईट लगे वर वाढायची, लगे हलव थोडासा वर उचलून घ्यायचा आणि लगे खाली सोडायचा. बघा आता. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी थंबनेलमध्ये बघितलं असेल तुम्हाला मी आज काय दाखवणार आहे. मित्रांनो मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझा एक स्टॅन्ड. म्हणजे तेव्हा टिकटॉक चालू तेव्हा आपण मी एक माझ्या हाताने एक स्टॅन्ड बनवलं होतं मित्रांनो. ते स्टॅन्ड तुम्हाला मी दाखवेल मित्रांनो. माझे टिकटॉकला किती फॉलोअर होते ते पण सांगाल मित्रांनो. मित्रांनो मी स्टॅन्ड कसा बनवले हे सगळं तुम्हाला मी दाखवलं मित्रांनो. प्लीज व्हिडिओ पुरी बघा मित्रांनो. माझ्या चॅनलमध्ये नवे असेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर प्लीज लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा मित्रांनो. माझा स्टँड तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. तुम्हाला मी थोडासा माझे टिकटॉकला किती फॉलोअर होते ते तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. माझे टिकटॉकला फॉलोअर होते तीन हजार मित्रांनो. तेव्हा तेव्हाच्या काळामध्ये तीन हजार फॉलोअर म्हणजे लय होते मित्रांनो. आता आता तीन हजार तर काहीच नाही मित्रांनो. तर मित्र मित्रांनो तुम्हाला मी माझा स्टँड दाखवतो मित्रांनो. हा बघा, हा बघा मित्रांनो माझा स्टँड बघा मित्रांनो. तुम्हाला थोडंसं टिपटिप आवाज येत असेल मित्रांनो, बघा बघा वरून मित्रांनो पाणी चालतं त्याच्यामुळे तुम्हाला टिपटिप आवाज येत असेल मित्रांनो. बघा हा आमचा स्टँड बघा. इकडे मी बघा इकडे तुम्हाला थोडं दाखवतो मित्रांनो. इकडे माझा मी एक मोबाईल उभा, समजा मला रील बनवायची असेल तर मी उभं ठेवायचो. मला समजा आडवी व्हिडिओ बनवायची असेल तर मी याच्यामध्ये असं घालायचो मित्रांनो बघा. आणि रील बनवायचं असेल तर असं यश सिस्टीम होती मित्रांनो. आणि मला स्टँड म्हणजे सध्या आता माझी हाईट सध्या हाईट होत स्टँड मला खाली करायचं असेल तर वरून काय करायचं मित्रांनो, खाली दाबायचं. बघा आपला स्टँड लगेच लागला. आणि माझी स्टँडची हाईट वाढवायची असेल तर लगेच असं वर वाढायचा. सिम्पल मित्रांनो, लय जास्त फिटिंग बिटिंग करायची गरज नव्हती, फक्त वर उचलायचा आणि खाली करायचा मित्रांनो. तो थोडंसं मी तुम्हाला मी याला कसं बनवलं म्हणजे तुम्हाला थोडंसं मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो, प्लीज बघा मित्रांनो. बघा आपला हा स्टँड मित्रांनो बघू शकताय मित्रांनो. बघा इकडं सध्या इकडे बघा, इकडे मी असं माझा मोबाईल ठेवायचा, वरून समजा रील काढायचा असेल तर वरून ठेवायचा आणि आपल्याला आडवी व्हिडिओ काढायचा आडवा मोबाईल घालायचा मित्रांनो. बघू शकता मी असं एक सहाशा बनवला होता मोबाईल ठेवायसाठी तारीचा मित्रांनो. बघा खाली आता खाली बघा शकता मित्रांनो, इकडे मी एक अशी एक पत्र्याचं करून एक गोल करलं होतं, गोल करून त्याला लावलं होतं मित्रांनो, कसं म्हणजे खाली वर अँगल करायसाठी मित्रांनो. बघू शकता मी अंगून त्या अंगून चुका ठोकेले ठोकल्या का मित्रांनो. बघा खाली खाली मित्रांनो बघा एक एक पाव्याला म्हणजे एक एक चुका ठोकून याला जॉईन केलं होतं मित्रांनो, बघू शकताय मित्रांनो. समजा मला आता समजा हाईटवर मित्रांनो मला सध्या खाली म्हणजे थोडीशी साईज करायची, लगेच मी असं खाली करायचो बघा, लगेच त्याला असं ठेवलं का मित्रांनो. बघा आता मी साईज त्याची लहान केली बघा, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो बा आता हाईट लगे वर वाढायची, लगे हलव थोडासा वर उचलून घ्यायचा आणि लगेच खाली सोडायचा. बघा आता हाईट वाढली मित्रांनो. बघा मित्रांनो तुम्हाला आवडली असेलच मला माझा स्टँड तुम्हाला मित्रांनो. मित्रांनो टिकटॉक चालू होता मी ना बनवलं होतं मित्रांनो. मित्रांनो आजपर्यंत माझा हा स्टँड टिकून आहे कसं मी ना खतरनाक बनवलं होतं मित्रांनो, आपल्या गावठी जुगाड मिळवलं. बघू शकता मित्रांनो.
सर मी ना दिमाग लावून म्हणजे आपल्या दिमाग लावून बनलं होतं मित्रांनो. मित्रांनो बघा, माझी व्हिडिओ व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलमध्ये नवे असेल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. अ, आज के लिए इतना ही मित्रांनो.